मित्रांनो, एक संघटन म्हणजे काय? एक संघटना म्हणजे काय? संघटना म्हणजे एक समूह आणि एक समूह म्हणजे बरेचसे समाजसेवक एकत्र येऊन त्यांचा एक संघ तयार होतो, त्याला संघटना असे म्हणतात. आणि ही संघटना आपल्याला बऱ्याच काही झाडांवरती बघायला भेटते आणि त्या झाडांवरती आपण सतत बघत राहतो की जे मधुमाशी आहे त्या मधुमाशीच्या रूपामध्ये बरेच मधुमाशी आहेत, त्या एकत्र येतात, त्यांची एक संघटना होते, एक ग्रुप बनतो आणि त्यानंतर त्या मधुमाशी सर्वजण मिळून एक मधाचा पवळा तयार करतात आणि त्या पवळ्यामध्ये त्या संघटनेतील प्रत्येक मधुमाशी फक्त गोड असे एक मध तयार करते. त्याच्यामध्ये अशी कोणतीही मधुमाशी नाही की त्याच्यामध्ये जाऊन मी कडू काहीतरी टाकू आपण आणि ते कडवाट करू आपण, असे कोणतीही नाही आहे, पूर्ण गोड बनवते. तर असे सर्वजण मधुमाशा सर्व एकत्र येऊन प्रत्येकाचा विचार असतोय की एक पवळं गोड पवळं तयार करावं आणि ते पवळं तयारी होतं आणि त्याच्यामधून आपल्याला एक गोड मध मधाच्या रूपामध्ये भेटते. तर संघटना अशीच असते मित्रांनो, आणि आपली ही संघटना अशीच आहे आणि अशीच कायम ठेवावी असे मी माझ्या Jai Jawan Jai kisan ग्रुपला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.